नमस्कार मित्रांनो, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण हा हा फार्म बघतोय तर इथं तीन पार्टिशन म्हणजे तीन पद्धतीनं काम चालतं. छोटे पक्षी ब्रुडिंगला, मीडियम महिना दीड महिन्याचा माल आणि एक तयार माल. तर याबाबत आपण सविस्तर पुढे जाणून घेऊया. व्हिडिओ कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तीस तारीख आहे ना आज, तर छप्पन्न दिवसाचा माल
एकतीस तारीख आज, एकतीस. हा का? किती ॲव्हरेज येत आहे?
तेराशे चौदाशे.
हा ना, साधारणतः ॲव्हरेजली बाराशे येईल बा.
हो, हा ॲव्हरेज बाराशे, सव्वा किलो, सव्वा किलो होतं.
हा ना, मस्त माल बनलाय.
मस्त म्हणलं तरी आपण दीडच गोणी खाद्य टाकतो, जास्त नाही.
नाही खाद्य असू द्या हो, लॉस नाही जाणार ते.
खाद्य म्हणजे रिक्वायरमेंटनुसार.
हम्म, हम्म, हम्म. हा सेकंड का?
अतिशय उत्कृष्ट पद्धतीने फीडवरती संगोपन केलेला हा माल आहे.
नाही, हा पण हा सेकंड,
नाशिक सिटीमध्ये म्हसरुळा हा फार्म आहे,
हा ना मग.
हा सेकंड आणि त्या दिवशी आणला तो
जिथं हे पूर्ण नाशिकमध्ये लोकल विक्री करतात. ही दुसरी बॅच बघूया आपण आता. एक महिन्याची आहे, ती पण योग्य व्यवस्थित आहे बघा.
जबरदस्त.
हा साधारण पस्तीस पस्तीस दिवसाचा.
हा किती दिवसात झाला?
अठ्ठावीसलाच आणला होता ना आपण.
हां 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 हां.
अं, नाही, हा आपण कितीला आणला होता? अठ्ठावीसला, महिन्याचा झाला. म्हणजे बत्तीस दिवसाचा.
एक महिन्याचा आहे हा, एक महिन्याचा.
हा, काही ते ना डोळे लागले मग आता मेडिसिन चालू आहे माझं. बरं, हे मेडिसिनचाच बॉक्स हा.
हम्म, हम्म.
नाही पण सर महिन्याचा पक्षी झालाय अठरा मॉर्टॅलिटी. किती? अठरा.
व्हेंटिलेशन भारी दिलंय तुम्ही.
हा, व्हेंटिलेशन तरी कमी आहे आता. हे पाव पावसाळा संपला ना, मागची नेट काढून घेऊ.
ही अकराशे अकराशे इथं आहे.
नाही, हे ऍक्च्युली फिफ्टी फिफ्टी सहा बॉक्स होते ना, सॉरी बारा बॉक्स होते, सहा बॉक्स याच्यात टाकले, सहा बॉक्स याच्यात टाकले.
हां. हम्म. भारी केलं ना हे प्लायवूडचं.
हे बघा, हे मॉर्टॅलिटी फक्त
बस दोनच.
एवढी मॉर्टॅलिटी त्याच्या व्यतिरिक्त नाही. ती बी कशी झाली, ही आणताना झाली होती.
हम्म.
आणि याला पण पट्टी आहे अशी इथून, इथं पट्टी आहे वरती ठेवलेली, पण थोडस आता हीट जास्त आहे ना, बल्ब खाली बसत नाही पक्षी आता.
हम्म, हम्म. हम्म. भारी बोर्डिंगचं डोकं लावलं ना तुम्ही.
<laughs> खर्च झाला पण मॉर्टॅलिटी वाचली ना.
हम्म.
आणि ह्या जागेचा ऑफर करून घेतला गव्हर्नमेंट. अजून एक बॉक्स बनवायचा इकडे, म्हणजे काय होईल, बाराशे पर्सेंट आपलं राहत नाही, चार त्रिक चारशे चारशे पंधरा दिवसात बाहेर काढायचं, खाली टाकून द्यायचं.
चारशे चारशे. हम्म.
सातव्या दिवशी वॅक्सिन झालं का टाकून द्यायचं.
हे पण फ्रेश आहे ना?
फ्रेश. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं यांनी हे नियोजन केलेलं आहे. सायकल पद्धतीनं तीन बॅचेस ते चालवतात. दर महिन्याला हजार अकराशे पक्षी टाकतात आणि त्या पद्धतीनं त्यांची एक बॅच दर महिन्याला विक्रीसाठी असते. महिनाभरात ती विक्री करायची. नाशिकसारख्या सिटीमध्ये किरकोळ व्यापारी शॉप डायरेक्ट चिकन शॉपला हे माल पोच देतात. स्वतःची त्यांची गाडी आहे आणि ह्या गाडीमधून ते ऑर्डरप्रमाणे नाशिकमध्ये चिकन शॉपला हा माल पोच देतात. योग्य रेट त्यांना मिळतो आणि विक्रीचे व्यवस्थापन खूप छान केलेले आहे. दर महिन्याला क माल टाकतात, कंटिन्यू त्यांच्याकडे तयार माल असतो आणि ऑर्डरप्रमाणे शॉपची रिक्वायरमेंट त्याप्रमाणे ही माल पोच करतात. असं हे योग्य नियोजन जर केलं तर चांगल्या पद्धतीनंही कावेरी गावरानमधून पैसा कमावता येतो आणि हे त्यांनी सिद्ध केलं आहे. असेच तुम्ही पण छानसे नियोजन करू शकता सायकल पद्धतीनं, योग्य मार्गदर्शन आणि विक्री व्यवस्थापन लावून चांगल्या पद्धतीने पैसा हा तुम्ही कमवू शकता. त्यासाठी आमचं अहिल्या ॲग्रोचं काही मार्गदर्शन वगैरे लागलं किंवा सोनाली, कावेरी, बॉयलर चिक्स लागले तर तुमच्या जागेवरती फार्मवरती पोच करण्याची सुविधा पण आहे. जागेवरती ऑफिसला मनमाडला पण देतात. तर नक्कीच अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही आपला सहभाग नोंदवून आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.